या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला. या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला.
अग सांग काय काम आहे, काय ती?
अरे ती ज्वारी आहे.
मग नेकी मग मला कशाला सांगते?
अरे ऊन कसलं आलंय डोक्या बाबा, कुठपर्यंत जाऊ आता चालत?
अगं चालवली कुठं ती?
अरे दळण ठेवाय जायचंय.
अला का संगे बटरन पाव खाते घरात आणि तुला दळण कशाला लागतंय? तुला संगे परत बघतो ग. होय होय तू क्या
मग काय?
काय झालं बरं?
अयो अरे फाटलेलं सुट्टी देत नाही. माझी वाघीण आली, वाघीण 10 हत्तीचं बळ आलं.
अरे
अरे
अहो मॅडम, तुम्ही कशाला काळजी करताय? मला मुलांचीही काळजी आहे आणि तुमचीही काळजी आहे.
अरे लय लांब आहे बाबा, अरे लय लांब आहे बाबा गिरण, एवढं तेवढं ठेवून ये माझं.
शिळा तुकडा फोड केला बाई तर कशाला जाते घेऊन मग?
संगीता वहिनी, अख्ख्या गावात तुम्ही जर रस्त्याने असं चालला का नाही, असं असं एखादा फोडणं माणूस आला, रस्ता बदलताय का नाही माणूस ती?
बदलतायच की, बदलतायच.
साधं सरपंच आलं तरी सरपंच रस्ता बदलतय कर. बरोबर. अहो एवढी दहशत आहे तुमची.
मग संगे मी दिवसा चालणार
आहे का नाही? मग आता एक काम करा, मोहर जा आणि एक चार चार तडाखा द्या, हितच आहे मी.
काय सांगताय तुम्ही आहे का बरोबर माझ्या?
मग? हितच आहे मी.
आपल्याला देणार.
अरे तुला तर आता
मला तर आताच बी वाटायला लागलंय तू क्या.
कशाच?
अरे कसलं घंटा तुला काही जंगलापेक्षा बेकार आहे तू क्या.
त्याला काय होतंय का? तुला का बेच म्हणलं माझं काय व्हायचं?
आम्ही आलतो, ही नदी नाही का, नदी क्रॉस करून आलोय. ती पाटलाचा वाडा आहे का नाही, त्याच्या डागडुगीचं काम घेतलंय आम्ही दोघांनी.
असं आहे होय.
तिकडे निघालोय रातोरात आम्ही ते करणार आहे.
ते वाडा लय खतरनाक आहे. हो तुम्ही जाया बियाच्या भानगडीत पडू नका.
काय बी बाबा नका बॅग आलो आम्हाला उगाच.
अहो खरं तीच सांगतोय, गेलेला माणूस माघारी येत नाही.
तू क्या तुला काय बेव बेव नाही ना वाटत काय?
नाही वाटत, पण त्या म्हाताऱ्याने सांगितलेलं ते आठवतंय सारखं.
अरे पण प्रश्न बी 10,000चा आहे रे. ती लका साईडला धर कंदील जळण.
अरे पण किती मोठा वाडा आहे.
मागची माग जाशील बरं का.
अरे हो
नसते येणार तू घ्या.
हाय गप केला का?
तुला का लय मला ह्यात फसावलंय रे.
अरे मी फसवले, मला माहित आहे पुढे काय होणार आहे.